ज्योतिष recipe मध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण मसाला भात बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य काय आहे ते पाहू. इंद्रायणी तुकडा तांदूळ, मीठ, मोहरी, जिरे, घरी बनवलेले काळे तिखट आणि हळद, बारीक चिरलेला पालक, कोथिंबीर, उभे काप केलेला कांदा, उभे काप केलेला टोमॅटो, पत्ताकोबी आणि हिरवी मिरचीचेही उभे काप केले आहेत, ठेचलेला लसूण, मकाने, वांगे, बटाटा, कांदा, लसूण मसाला आणि गरम मसाला. गॅस पेटवून कढई तापायला ठेवली आहे. कढई तापली की कढईमध्ये तेल घालून घेऊ. आणि तेल तापल्याच्या नंतरच त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. तेल तापले आहे आणि मोहरी बघा कशी खूप तेल तापल्याच्या नंतर मोहरी टाकली की मोहरी पूर्ण तडतडते. आणि उभा चिरलेला कांदा त्यामध्ये घालून घेऊ. तर आज मला मुलांनी हट्टच धरला की आई तू नेहमी बनवते त्यापेक्षा थोडी वेगळ्या पद्धतीने खिचडी बनव. मग काय, मी फ्रीजमध्ये होत्या तेवढ्या भाज्या थोड्या थोड्या कट करून घेतल्या. मी नेहमी घालते त्यापेक्षा आज पालक आणि पत्ताकोबी मी हे शक्यतो घालत नाही, आज ते घालून पाहिले. तर आजची खिचडी कशी बनवते हे तुम्ही शेवटपर्यंत पहा. कांदा हा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा चिरताना मसाले भाताला उभा चिरून त्याचे असे सुट्टे सुट्टे भाग करून तुकडे करून घ्यायचे. कांद्याला थोडासा ब्राऊन कलर आला की टोमॅटो टाकून घ्यायचा आणि टोमॅटो ही हलवून त्याला टोमॅटो हा थोडासा मऊ परतला पाहिजे.
अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो साईडला सारून तेलमध्ये आले की त्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आणि हिरवी मिरची ही परतून घ्यायची. आपण एक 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 भाजी घालून थोडी थोडी परतून घेणार आहोत. सगळ्या भाज्या एकदाच टाकणार नाहीत, एक एक भाजी परतून घेणार आहोत. पत्ताकोबी टाकून घ्यायचा आणि मग पत्ताकोबी परतून घ्यायचा. मखाने टाकून घेतले. आज खिचडीमध्ये मी मखाण्याचा पहिल्यांदाच वापर केला आहे. अशा पद्धतीने साईडला भाज्या केल्या की मग तेलमध्ये जमा होते. आता मी लसूण टाकून घेतला आहे आणि लसूण परतून घेतला आहे. मी एक एक भाज्या टाकून घेते, कारण की त्या एक एक भाजीला सेपरेटच फोडणी बसल्यासारख्या परतल्या जातात. सगळ्या भाज्या एकसाथ टाकल्या की मग व्यवस्थित परतल्या जात नाही. वांगे टाकून घेतले आणि यानंतर बटाटे टाकून घेऊ. आता ह्या सगळ्या भाज्या हलवून घेऊ. हळद घालून घ्यायची. 1 चमचा हळद घालून सगळ्या भाज्या हलवून घ्यायच्या. मी अगोदर तेलामध्ये हळद घातली नव्हती, कारण की हळद अगोदर तेलात घातली की भाज्या परतत असताना हळदीलाही थोडासा काळपट रंग येतो, म्हणून मी घातली नव्हती. आता मी पालक घालून घेतला. भाज्या मी एका क्रमानेच घालत आहे.
मी अशा पद्धतीने एक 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 भाजी टाकून घेतली आहे. आता मी तांदूळ घालून घेतले आहे आणि ते सगळ्या भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मी भाताला फोडणी करताना कांदा, टोमॅटो असे एक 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 क्रमानेच घातले आहे, कारण की त्या पद्धतीने भाज्या परतल्या जातात. आणि आता हे सगळे घातल्याच्या नंतर थोडे तेल घालून या वेळेलाच मी काळे तिखट आणि ते कांदा लसूण मसाला आणि तो गरम मसाला घालून घेणार आहे की आत्ता घातल्याच्या नंतर त्या गरम मसाला आणि कांदा लसूणच्या सगळ्या भाज्यांना आणि तांदळालाही त्याचा टेस्ट लागते, त्याचा वास लागतो आणि त्याच्यामुळे चवही वेगळी येते. अशा पद्धतीने एक एक भाज्या घालून घेतानाही आणि गरम मसाला, काळा मसाला घालतानाही कढईमधले सारण बाजूला सारूनच त्याची थोडी फोडणी केल्यासारखे करायचे. खिचडीला घालताना खिचडी फोडणी करत असतानाच पाणी गरम करायला ठेवायचे आणि नंतर गरम पाणी घालून घ्यायचे. गरम पाणी घातल्याने खिचडी पटकन आणि मऊ शिजते. आणि आता वरनं कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर सगळी घालून घ्यायची नाही, शिजताना वरती थोडी घालायची आणि नंतर भात शिजल्यावर कच्ची कोथिंबीर वरून घालायला थोडी बाकी ठेवायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे.
मीठ मिक्स करून त्यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट मीडियम फ्लेमवर भात ठेवून द्यायचा आणि पण 10 ते 15 मिनिटांनी भात शिजला का नाही ते पाहू. तर थोडी कसर आहे शिजायला, त्यामध्ये आणखी थोडी पाणी दिसत आहे. तर 5 मिनिट मीडियम फ्लेमवर ठेवून झाकण ठेवून शिजू देऊ. आपला भात शिजला आहे आणि सुगंधही छान येत आहे, टेस्टही खूप छान आलेली आहे. मलाही आवडला आहे आणि मुलांनाही आवडला आहे. तुम्हाला यामध्ये शेंगदाणे आणि वाटाणे ॲड करायचे असल्यास तुम्ही करू शकता. ही recipe आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.